तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे मागील महिन्याचा हप्ता तुम्हाला माहीतच आहे, महिलांचे निकष तपासत असल्यामुळे हप्त्याला उशीर झाला होता. पण त्याचाच मोबदला म्हणून तुम्हाला आता मागील महिना आणि हा महिना असे दोन महिन्याचे पैसे एकत्र देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे एकदाच मिळणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला तीन हजार रुपये आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही परिस्थितीत तुमच्या खात्यावर जमा होणार अशी खात्रीशीर माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला एकदाच दोन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. पण पण नऊ लाख महिला निकषात बसत नसल्याने त्यांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. ही माहिती एक अत्यंत महत्त्वाची आहे. तर लाडक्या बहिणींनो, महत्त्वपूर्ण माहिती समोर व्हिडिओमध्ये मी देणारच आहो. कोणत्या महिला या योजनेत पात्र असतील आणि कोण अपात्र याविषयी सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहो. व्हिडिओ फक्त दोन ते तीन मिनिटाचाच असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्हाला थोडक्या शब्दात सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. नवीन असाल तर पटकन व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा. असेच महत्त्वपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. दहा दहा मिनिटाचे खोटे व्हिडिओ मी टाकत नाही. सर्व खऱ्या खऱ्या जर माहिती तुम्हाला लागत असेल तर फक्त आपल्याच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. या योजनेत फेब्रुवारी महिना संपत असला तरीही अद्याप महिन्याचे पैसे जमा झाले नाही, त्यामुळे महिलांना निराशा झाली आहे. दरम्यान आता दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे मार्च महिन्यात महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याची चर्चा होत आहे. अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी एकवीसशे रुपये होण्याची घोषणा आहे, मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर पाहून घ्या लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत अर्जाच्या पडताळणीनंतरच महिलांना पैसे देणार असल्याची माहिती समोर आली होती. दरम्यान ही पडताळणी पाच टप्प्यामध्ये केली जाणार आहे. त्यातील काही अर्जाची पडताळणी झालेली आहे. यातून आतापर्यंत नऊ लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले.
एकूण पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद करण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे महिलांच्या मनात धाकधूक वाढलेली आहे आणि आपण अपात्र होऊ का याची सुद्धा शंका महिलांच्या मनात आहे. तर तुम्ही काळजी करायची नाही, ही योजना खरोखरच गरजू महिला महिलांसाठी सुरू केलेली आहे असं अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली होती. त्यामुळे ज्या महिला गरजू असतीलच त्यांनाच या योजनेचा लाभ होईल, अन्यथा ज्या महिलांनी निकषाचं उल्लंघन केलं असेल त्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येईल. आणि पहिली तपासणी पडताळणी दरम्यान पाच टप्प्यात पडताळणी होणार आहे, पण पहिली पडताळणी झाली ती म्हणजे चार चाकी वाहनाची. तुमच्या घरी फोर व्हीलर आहे किंवा नाही, ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर असेल अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलं आहे. आता ही झाली पहिली पडताळणी. आता दुसरी पडताळणी दुसऱ्या टप्प्यातनी करणार आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविका प्रत्येकाच्या घरी जाऊन सविस्तरपणे माहिती घेणार आहे आणि तुम्ही अंगणवाडी सेविकेला सविस्तर माहिती सांगा, पुन्हा पुन्हा तुम्हाला अडचणीत यायला नको. त्यानंतर ग्रामपंचायत लेवल, ग्रामसेवक लेवल, तलाठी लेवल, सर्व लेवलवर, तहसील लेवलवर सुद्धा तुमची तपासणी होईल आणि नंतरच तुम्हाला पैसे मिळेल. मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवारांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर सही करून आलोय, आठ दिवसात पैसे येतील, मात्र अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. तर याचं सर्वात मोठं कारण एकच, ते म्हणजे महिलांचे निकष तपासणे अजून सुरू आहे. देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री यांनी माहिती दिली होती की ज्या महिला निकषात बसत असल फक्त त्यांच्याचसाठी ही योजना सुरू केली होती, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. पण ज्या महिला निकषात बसत नसेल आणि त्याच महिला जर या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल आणि या योजनेचे निकष तपासत असल्यामुळेच फक्त या योजनेला उशीर होत आहे. आणि निकष तर सर्वांनाच माहिती आहे, आपण अर्ज भरते वेळेस जे हमीपत्र दिलं होतं त्या हमीपत्रात सर्व निकष लिहून होते, तरीसुद्धा मी तुमच्या माहितीसाठी एकदा तुम्हाला निकष वाचून दाखवतो. तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक असलं पाहिजे, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्या घरात कुणीही व्यक्ती सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड असलं पाहिजे, तुमच्या चाकी तुमच्या घरी चार चाकी वाहन नसलं पाहिजे आणि तुमच्या घरात अविवाहित महिला एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. आणि त्यानंतर नवीन नियम दिले आहेत दोन, ते सुद्धा तुम्हाला मी शेवटी शेवटी सांगणार आहो. आता नवीन बदलवलेल्या नियमानुसार लाभार्थी महिलांना दरवर्षी बँकेत जाऊन जून जुलै या दोन महिन्यात ई के वाय सी सादर करावी लागणार आहे. तसंच सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागेल. हयाती म्हणजे आपण जिवंत असल्याचा दाखलासुद्धा बँकेला द्यावा लागेल. यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येईल असं शासनानं सांगितलं आहे. आता अपात्र झालेल्या महिला जिल्हानिहाय आकडेवारी अशी आहे. छत्रपती संभाजीनगर सहा हजार सहाशे पंचावन्न महिला अपात्र झाल्या आहे. धाराशिव दोन हजार पाचशे तेहतीस महिला अपात्र आहे. लातूर आठ हजार एक महिला अपात्र आहे. जालना नऊ हजार सहाशे बावीस महिला अपात्र. आता जे महिला अपात्र आहेत ते समजूनच येईल, त्याच्यानंतर बाकीच्या महिला पात्र राहणारच आहे. हिंगोली पाच हजार आठशे पंचवीस, परभणी दोन हजार आठशे दोन, यवतमाळ तीन हजार, नांदेड दहा हजार पाचशे बत्तीस, बीड जिल्हा नऊ हजार तीनशे चौसष्ट अशा महिला या योजनेतून बाद करण्यात आल्या आहे. आता मराठवाड्यातील संपूर्ण जर आकडेवारी सांगायची झाली तर एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा एवढ्या महिला तिथे लाभार्थी आहेत. आता त्यापैकी पंचावन्न हजार तब्बल पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिला, तीनशे चौतीस लाडक्या बहिणी यांचे अर्ज या योजनेत रद्द झाले आहेत. मराठवाड्यातून अर्ज केलेल्या चोपन्न हजार म्हणजे पुन्हा त्याच्यानंतर मराठवाड्यातून अर्ज केलेल्या चोपन्न हजार पाचशे नव्वद अर्ज अजून मान्यच झाले नाही. आता त्यांना केव्हा अनुदान मिळणार हे अद्याप स्पष्ट नाही. पण मराठवाड्यातील अर्ज केलेल्या महिलांपैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस लाडक्या बहिणींना या योजनेचा हप्ता आणि याच्या पुढचा कोणताच हप्ता मिळणार नाही हे मात्र स्पष्ट झालं आहे.
तर लाडकी बहीण योजनेविषयी आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ महत्त्वपूर्ण माहितीचे नेहमीच टाकले जातात, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.